नमस्कार, मी अमृता खंडेराव. आज आरोग्य गाथा मालिकेतला दुसरा श्लोक आपण पाहणार आहोत. आजचा श्लोक असा आहे, अनातुरः स्वानि खानि न स्पृशेद निमित्ततः रोमाणि च रहस्यानि सर्वाण्येव विवर्जयेत. या श्लोकाचा अर्थ असा आहे की कधीही विनाकारण डोळे, नाक, कान किंवा इतर इंद्रियांना स्पर्श करू नये. डोळे, नाक किंवा कानात धूळ आणि जंतू बसतात. अवयवाच्या आतील जैविक स्रावांना ते चिकटून बसतात. अवयवांना विनाकारण हात लावला तर हे जंतू बोटाला चिकटून सर्वत्र पसरू शकतात. त्यामुळे आपल्या अवयवांना विनाकारण हात लावणे टाळले पाहिजे. स्वयंपाक किंवा इतर कामे करताना काही लोकांना नाक किंवा केस खाजवण्याची अथवा डोळ्यातले पाणी पुसण्याची सवय असते. असे केल्यामुळे नाक, केस किंवा डोळ्यातील जंतू चिकटून ते अन्नपदार्थात शिरकाव करू शकतात. हे जंतू पोटात गेल्यानंतर मनुष्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. म्हणून स्वयंपाक करताना शरीराला किंवा आपल्या कुठल्याही अवयवाला हात लावणे टाळले पाहिजे. आजकाल अनेक हॉटेलमध्ये हातात ग्लोव्ज घालून अन्न वाढण्याची पद्धत प्रचलित होत आहे. त्यामागेही हेच कारण आहे. भारतीय संस्कृती, वेद, पुराण, प्रचलित परंपरा आणि आयुर्वेदात असे अनेक उपाय सांगितले आहेत की जे अंमलात आणले तर आपण कोणतेही जंतू, जीवाणू, विषाणू किंवा इतर संसर्ग टाळू शकतो. इथे स्वच्छतेची काळजी घेण्याला विशेष महत्त्व दिलेलं आढळतं. पुराणांनी आणि वेदांनी शिकवलेल्या या स्वच्छतेबद्दलच्या स्पष्ट आणि परिपूर्ण सूचना पाळल्या तर आपण साथीच्या रोगांपासून स्वतःचा आणि इतरांचा देखील बचाव करू शकतो. स्वच्छतेचे नियम पाळूया आणि सदैव निरोगी जीवन जगूया. धन्यवाद.